America चे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर काल गोळीबाराचा हल्ला झालेला आहे आणि यामध्ये त्यांच्या कानाला गोळी लागलेली आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
What happened? Let me get my shoes. Let me get my shoes.
I got you, sir. I got you, sir.
Let me get my shoes, sir.
Hold that in your head. It's bloody.
So we gotta move to the car. So we gotta move to the car. Let me get my shoes.
Okay, one shoe down. Serena, get the shoe.
Watch out.
Donald Trump हे रिपब्लिकन पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि पेनिसेल्व्हेनिया येथे प्रचार सभेत बोलताना त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे आणि लगेचच त्यांना सुरक्षा रक्षकांनी सेफ केलेलं आहे. म्हणजे फक्त त्यांना एकच कानाला गोळी लागून गेलेली आहे आणि तुम्ही स्पष्टपणे व्हिडिओमध्ये बघितलं असेल की त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा रक्त उडालेलं आहे. तर त्यानंतर सुद्धा तीन गोळीबाराचे आवाज आलेले होते असं सांगण्यात येत आहे. म्हणजे टोटल चार वेळेस गोळी झाडलेली आहे. परंतु जेव्हा पहिलीच गोळी डोनाल्ड ट्रम्प यांच्या कानाला लागून गेली त्याच्यानंतर ते खाली वाकले होते आणि लगेच त्यांचे बॉडीगार्ड येऊन त्यांना सेफ केलेलं आहे आणि त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये पण ऍडमिट करण्यात आलेलं होतं. तर नक्की सगळा प्रकार काय आहे, जसं की म्हणतात ना, कोणता जरी देश असला तिथं दहशतवादी असतातच आणि दहशतवाद्याला कोणता चेहरा नसतो. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी सभेमध्ये बोलत असताना त्यांच्यावर अचानकपणे अननोन व्यक्तीकडून हल्ला करण्यात आलाय. आता हल्ला कोणी केला, त्याचा उद्देश काय होता हे अजून स्पष्ट झालेलं नाही. परंतु जेव्हा डोनाल्ड ट्रम्प बोलत होते त्यांना गोळी लागल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यांनी कानाला हात लावला आणि जेव्हा रक्त बघितलं त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी कळलं की गोळी झाडली गेलेली आहे आणि त्यानंतर ते लगेच खाली वाकले. त्यानंतर सुद्धा तीन वेळेस गोळीचा आवाज आला असं सांगण्यात येत आहे आणि लगेचच त्यांचे जे सुरक्षाकर्मी आहेत त्यांनी ज्यांनी गोळीबार केला होता, म्हणजे ज्या शूटरनं गोळीबार केला होता त्याचा सुद्धा मृत्यू झालेला आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर विशेष म्हणजे प्रचार सभेमध्ये खूप लोकांची गर्दी होती आणि यामध्ये चार ते पाच जण जखमी पण झाल्याची माहिती आहे. यामध्ये कोणाचा मृत्यू झाला का नाही याची अजून माहिती समोर आलेली नाही. परंतु सभेमधील एका व्यक्तीनं रायटर्स या वृत्तसंस्थेला बोलताना सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी एक सेकंदाच्या मध्ये घडल्या, काय झालं हे कोणाला समजत नव्हतं तोपर्यंत चार वेळेस गोळीचा आवाज आला आणि गोळीचा आवाज आल्यानंतर सगळे जेवढे काही सभेला लोक आले होते ते सगळे अस्ताव्यस्त इकडे तिकडे पळत होते असं त्यांनी सांगितलं. आणि लगेच थोड्या वेळाने डोनाल्ड ट्रम्प यांना सेव्ह करून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं आणि लगेच हॉस्पिटलमधून आज त्यांना डिस्चार्ज पण देण्यात आलेला आहे. आणि हल्ला झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विटरवर पोस्ट केली आणि त्यामध्ये त्यांना असं सांगितलं आहे की मला विश्वासच बसत नाही की America मध्ये अशी घटना घडू शकते, गोळी माझ्या कानाला लागून गेलेली आहे आणि रक्तस्राव खूप झालेला आहे आणि आपण पण स्पष्ट बघू शकतो की त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा रक्त उडालेलं आहे, ते आपल्याला स्पष्टपणे दिसलंच असेल. आणि त्यानंतर त्यांनी देवाची कृपा नेहमीच America आणि America च्या लोकांवर राहावी अशी पोस्ट एक्सवर केली होती, म्हणजेच ट्विटरवर केली होती. तर ओव्हरऑल सांगायचं झालं तर देशातली सगळ्यात नंबर एकची लोकशाही मानली जाते, त्या लोकशाहीच्या देशामध्ये जे माजी राष्ट्राध्यक्ष राहिलेले आहेत त्यांच्यावर गोळीबार होतो म्हटल्यावर इतर जनतेचं काय, तर हा पण प्रश्न तयार होतो. America त अशा प्रकारच्या घटना बऱ्याच वेळेस घडत असतात, परंतु कोणत्या राष्ट्राध्यक्षावर गोळीबार होईल असं कधीच वाटलं नव्हतं. आणि याच कारणामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा ट्विटरवर पोस्ट करून अशाच प्रकारची माहिती दिली. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं असं मानलं जातं की डोनाल्ड ट्रम्पची या हल्ल्यामुळे उमेदवारी किंवा निवडून येण्याचे चान्सेस जास्तच वाढणार आहेत. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.